तर आताची एक मोठी बातमी आहे ती म्हणजे पार्थ पवार, तटकरे आणि गितेंना निवडणूक आयोगाने नोटीस बजावलेली आहे. पार्थ पवार यांची बातमी वृत्तपत्रात छापल्याचा आक्षेप घेण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगाने पेड न्यूज समजून नोटीस जी आहे ती बजावलेली आहे. का तर पार्थ पवार यांची बातमी वृत्तपत्रात छापून आली आणि तटकरे आणि अनंत गीतेंना समाज माध्यमांवर मजकूर लिहिल्याप्रकरणी निवडणूक आयोगाने नोटीस बजावलेली आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर पार्थ पवार, तटकरे आणि गितेंना निवडणूक आयोगाचा हा फटका आहे. याविषयी अपडेट जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार यांच्याकडून. मेहबूब, काय सांगाल, ऐन निवडणुकीच्या तोंडावर तिघांना हा फटका बसलाय ते म्हणजे पार्थ पवार, तटकरे आणि गीते.
Raigad मधून हे तिघेही वेगवेगळ्या मतदारसंघातील उमेदवार आहेत.
हम्म
पार्थ पवार हे मावळ मतदारसंघातून उमेदवार आहे राष्ट्रवादी व काँग्रेस आघाडीचे. पार्थ पवार यांच्या दौऱ्याची बातमी <clears throat> एकच मजकूर हे तीन वेगवेगळ्या पेपरमध्ये छापून आल्याने सहाय्यक पनवेल आयुक्त निवडणूक आयोग यांनी ती पार्थ पवार यांना नोटीस बजावलेली आहे की ही पेड न्यूज का होऊ शकत नाही, कारण एकच मजकूर आहे, एकही शब्द इकडे तिकडे नाही व वेगवेगळ्या तीन पेपरमध्ये हा मजकूर दौऱ्यासंदर्भात छापून आलेला आहे. परंतु विशेष म्हणजे पार्थ पवार यांनी अजून उमेदवारी अर्ज भरला नाहीये, तर त्यांना उमेदवार घोषित करूनच निवडणूक आयोगाने ही नोटीस पाठवलेली आहे.
हम्म
तर गीते व गीते व तटकरे हे raigad मतदारसंघातून एकमेकांच्या विरोधातले उमेदवार आहेत आघाडी व युतीचे. यांना समाज माध्यमांवर जे प्रचार करण्यात आलेला आहे त्याची कुठलीही परवानगी गीते व अनंत तटकरे यांनी घेतली नव्हती व समाज माध्यमांवर सोशल मीडियावर त्यांनी हा प्रचार सुरू केला होता.
हम्म
त्या संदर्भात raigad जिल्हाधिकारी म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी raigad यांनी या नोटिसा बजावलेल्या आहेत. एकूणच या तिन्ही उमेदवाराला मुख्य उमेदवार व मुख्य दावेदार यांना निवडणूक आयोगाच्या नोटीस गेल्यानं आता राष्ट्रवादी व तसेच shivsena युती यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र खळबळ माजली आहे व नेते अस्वस्थ झालेले आहेत.
हम्म निश्चितच धन्यवाद मेहबूब तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
वृषाली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.